विद्यार्थ्यांमध्ये गुणवत्ता वाढ व्हावी आणि शिक्षकांमध्ये विचारमंथन व्हावे यासाठी राज्यभर महिन्याला प्रत्येकी एक अशी शिक्षण परिषद घेतली जाते आणि ही शिक्षण परिषद केंद्रामध्ये होते. याच शिक्षण परिषदेच्या अनुषंगाने शिक्षण विभागाने आता एक नवीन पत्र काढलं आहे आणि त्यामुळे शिक्षक कर्मचाऱ्यांची डोकेदुखी वाढली आहे. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात getallspecial channel. सविस्तर वृत्त पाहूयात. जिल्हा परिषद नाशिक शिक्षण विभाग प्राथमिक यांचं हे पत्र आहे, दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस. प्रति गट शिक्षणाधिकारी, पंचायत समिती सर्व. विषय शिक्षण परिषदेच्या आयोजनाबाबत. वरील विषयान्वये कळवण्यात येते की केंद्रस्तरावर दरमहा शिक्षण परिषदांचे आयोजन करण्यात येते. सदर शिक्षण परिषदा या गुणवत्ताविषयक वाढीसाठी शैक्षणिक मार्गदर्शन, शिक्षक सहभाग, प्रोत्साहन, नवीन शैक्षणिक धोरण व उपक्रम कार्यक्रमाच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी शालेय वेळेत आयोजित करण्यात येतात. मात्र या पत्राद्वारे सूचित करण्यात येते की यापुढील शिक्षण परिषदा ह्या शनिवारी शाळा सुटल्यानंतर आयोजित करण्यात याव्यात. याबाबत सर्व केंद्रप्रमुखांनी दक्षता घेण्याबाबत आपले स्तरावरून निर्देश देण्यात यावेत. डॉक्टर नितीन बच्छाव, शिक्षणाधिकारी प्राथमिक, जिल्हा परिषद नाशिक यांच्या सहीने सदरचं पत्र काढण्यात आलेलं आहे. म्हणजेच शिक्षण परिषदा या शालेय वेळेत व्हायच्या, आता मात्र दर महिन्याची शिक्षण परिषद ही शनिवारी शाळा सुटल्यानंतर आयोजित करण्याबाबत शिक्षणाधिकारी यांनी पत्र काढलं आहे आणि अशाच प्रकारच्या बऱ्याच जिल्हा परिषदांनी सुद्धा अशा प्रकारची पत्रे काढलेली आहेत.